हिवाळ्यात जास्त वेळ गरम पाण्याने आंघोळ करणं पडू शकतं महागात, जाणून घ्या होणारे धोकादायक नुकसान. मित्रांनो, थंडीला आता पाहिजे तशी सुरुवात झालेली नाही. मात्र थंडीला सुरुवात होताच जास्तीत जास्त लोक गरम पाण्याने आंघोळ करतात, कारण या दिवसात थंड पाण्यात कुणी हात घालायला देखील धजत नाही. लोक थंडी घालवण्यासाठी आणि शरीराला चांगलं वाटावं म्हणून बराच वेळ गरम पाण्याने आंघोळ करत बसतात. पण जास्तीत जास्त लोकांना हे माहीत नसतं की जास्त वेळ गरम पाण्याने आंघोळ करणं शरीरासाठी नुकसानकारक ठरतं. काय काय नुकसान होतात तेच आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नंबर एक, त्वचेचं नुकसान. गरम पाणी शरीरावर असलेल्या मॉइश्चरला दूर करतं, पण जास्त वेळ गरम पाणी अंगावर घेतलं तर स्किनवरील नॅचरल मॉइश्चर कमी होऊन स्किनवर नुकसान होतं. जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्यास स्किन ड्राय होते आणि स्किनवर क्रॅक्स येऊ लागतात. हे भलेही दिसत नसतील, पण याने रॅशेस आणि इचिंगची समस्या निर्माण होऊ शकते. नंबर दोन, इन्फेक्शनचा धोका. हिवाळ्यात साधारणपणे त्वचा उलण्याची समस्या अधिक होते. त्यामुळे वातावरणातील बॅक्टेरिया सहजपणे त्वचेमध्ये प्रवेश करतात. याने इन्फेक्शनचा धोका अधिक वाढतो. नंबर तीन, प्रजनन क्षमतेवर प्रभाव. रिसर्चनुसार जर व्यक्ती तीस मिनिटांपेक्षा अधिक वेळ गरम पाण्यात राहत असेल तर त्याच्या प्रजनन क्षमतेवर याचा प्रभाव पडतो. जास्त गरम पाण्यामुळे शुक्राणू कमजोर होतात किंवा त्यांच्या निर्मितीवर परिणाम होतो. नंबर चार, सुरकुत्या येतात. गरम पाण्याने भलेही तुम्ही चेहरा धुत नसाल, पण पाण्याची वाफ चेहऱ्यावर येतेच. त्यामुळे स्किनचे पोर्स मोठे होतात. सोबतच स्किनचं मॉइश्चर डॅमेज होऊन सुरकुत्या येऊ शकतात. नंबर पाच, केस गळती. गरम पाण्याने केस किंवा डोक्याची स्किन ड्राय होते, त्यामुळे केस सहज तुटू लागतात. याने केस गळती वाढून डोक्यात खाजही येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला टक्कल पडणं टाळायचं असेल तर जास्तीत जास्त गरम पाण्याने केस धुवू नका किंवा आंघोळ करू नका. गरम पाण्याने किती वेळ आंघोळ करावी? एका रिसर्चनुसार गरम पाण्याने दहा ते वीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ आंघोळ करू नये. तसेच आंघोळीनंतर शरीरावर मॉइश्चर लावणं गरजेचं ठरतं, जेणेकरून स्किन ड्राय होऊ नये आणि इतरही काही समस्या होऊ नये. मित्रांनो, जास्त गरम पाण्याने आंघोळ करण्याचे दुष्परिणाम तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या Marathi Health Facts या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.